नमस्कार, Piyu Filmsमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मंडळी, आजकाल पुण्या मुंबईमध्ये फार कमी जागा असते आणि आपल्याला घाई गडबड फार असते. जेव्हा आपल्याला विषय येतो भाजीपाल्याचा, कधी कधी आपल्याकडे अवेलेबल असते नसते, पण आपण छोट्या जागेमध्ये सुद्धा पालक, मेथी, कोथिंबीर अशा ज्या डेली यूजच्या ज्या भाज्या आहेत त्या आपण आरामात काढू शकतो. त्यासाठी आज आपण बोलावले आहे एक हाडाचा शेतकरी. आपण जाणून घेऊया त्यांच्याकडूनच ही आपल्याला युजफुल असलेली माहिती. नमस्कार, Piyu Filmsमध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
जरा आपल्या प्रेक्षकांना आपला परिचय द्याल?
Piyu Filmच्या प्रेक्षकांना माझा नमस्कार. मी रामेश्वर अंबादास वायझोडे. मी मूळचा राहणारा बुलढाणा डिस्ट्रिक्टमधला शेगावजवळ माझं गाव आहे एनगाव म्हणून. मी आता माझ्या मुलाकडे अमेरिकेला आलेलो आहे. तर तिथं त्याच्या घराच्या बाजूला परसबाग आहे. तर माझा विचार आहे, मी शेतकरी असल्यामुळे त्याच्या बाजूला त्याच्या परसबागेमध्ये थोडे भाजीपाल्याची लागवड करावी ही माझी इच्छा आहे. मी म्हणून तिथं भाजीपाला लाव लावण्याचा प्रयत्न करून राहिलो आहे. मुंबई पुण्यासारख्या शहरामध्ये कुठे शेती मिळत नाही, पण आपण आपल्या परसबागेमध्ये ज्या कुंड्या ठेवलेल्या आहेत त्या कुंड्यामध्ये आपण ह्या भाजीपाल्याची लागवड लागवड करू शकता. तर त्या भाजीपाल्या लागवडसाठी ही जास्त दिवसाची नाही, जास्तीत जास्त एक महिना दीड महिन्याच्या अंतर येणारी पिकं आहेत, त्यामुळे तुम्ही त्याचा फायदा घेऊ शकता.
अच्छा,
कोथिंबीर ही आपल्याला दररोज च्या जीवनामध्ये पाहिजे असते, त्यामुळे आपण परसबागेमध्ये कोथिंबीर ही लागवड करावी. ही लागवड आपण कशी करावी याच्याबद्दल मी तुम्हाला थोडीशी माहिती देतो. हे याला आपण याचं बीज असते याला आपण धने म्हणतो. हे धने आहेत, हे थोडेसे असे चोळून घ्यायचे, एकदम बारीक नाही करायचे. चोळून घेतल्यानंतर त्याची आपल्या परसबागेत जी कुंडी असते त्या कुंडीमध्ये त्याचे असे दोन दोन चार चार दाण्यांना असं चार चार बोटाच्या अंतराने लावावे.
परसबागेमध्ये. त्यानंतर त्याला थोडा टाईम लागतो निघण्याला, त्याला आठ दहा दिवस पाहिजे. तर त्याचं एक आणखी एक प्रोसिजर असं आहे की तुम्ही ते धने जर दोन तीन दिवस ओले करून ठेवले चुंबडीमध्ये, त्यानंतर ते लावले तरी ते चालतात. त्यानंतर ते आपण जर तसे कोरे लावले समजा ते कुंडीमधनं ठेवता लावले तर त्याला थोडा लेट लागतो निघायला. याचं हे निघाल्यानंतर यातले मधातले जे म्हणजे गुच्छा लावल्यानंतर आपण यातले चार पाच उपटून काढायचे, ते बाजू म्हणजे आपल्या वापरायसाठी घ्यायचे. त्यानंतर जे मोठे समजा नऊ इंच दहा इंच होतात ते असे आपण कात्रीनं कापून घेतले तर चालतात. त्याला आणखी फरदळ फुटतात, म्हणजे त्याला कोंब येतात, ते कोंब बी आपल्या उपयोगात येतात. हे असं करता करता याचा तुम्हाला दोन अडीच महिन्यापर्यंत याचा आपल्याला उपयोग घेता येतो. त्यानंतर आपण मेथी मेथी पण आपल्याला परसबागेमध्ये लावता येते. परसबागेमध्ये एखादी मोठी जी कुंडी असेल एखादी, त्या कुंडीमध्ये थोडीशी माती टाकून ते या मेथीचे असे दाणे आपण जसे आपण याच्यात शिपळायचे थोडेसे असे एकदम असे गुच्छ नाही लावायचे, असे पात पातले पातले टाकायचे. त्यानंतर तिला जास्तीत जास्त तीन चार दिवसात तिला कोंब येतात. ते कोंब आल्यानंतर नऊ इंच दहा इंच झाली की ते आपल्याला उपटून घ्यायची. त्यातली आपल्याला जे लाईट जी उपटून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये टिच्चू एक नऊ इंच किंवा दहा इंचाच्या अंतरावर काही दाणे ठेवायचे, त्यांना खुडून घ्यायचे, त्यांना आणखी पालवी येते, ते पालवी पण आपल्या कामात पडते. तर ह्या झाल्या दोन गोष्टी. त्यानंतर आपल्याला पालक पालक पण आपल्याला याचप्रमाणे लावता येतो. परसबागेमध्ये आपल्या ज्या मोठ्या कुंड्या येतात याच्यामध्ये दोन दोन तीन तीन दाणे थोडं चार चार बोटाच्या इंचाच्या अंतराने टाकायचे. त्यानंतर ते आणखी त्याला पाच सहा दिवस निघायला पाहिजेत. ते दहा पंधरा वीस दिवसाचे झाले की त्याचे पानं वरच्यावर असे कापून घ्यायचे कैचीने किंवा हाताने कुडताळायचे. त्यानंतर त्याला चांगले आणखी हे येतात फ फळ, आपण मराठी भाषेत फरदळ म्हणतो त्याला, आणखी पानं फुटतात, ते पानंसुद्धा आपल्या कामात पडतात. तर याप्रमाणे आपण जर आपल्या परसबागेमध्ये परसबागेमध्ये हे जो दोन तीन आयटम लावले तर आपल्या घरच्याला घराला लागणारा जे भाजीपाला आहे तो आपण घरच्या घरी उपयोगात आणू शकतो.
अच्छा.
मेथी आणि धने हे आपल्या घरातच असतात, परंतु जे पालकाचं बियाणं आहे हे आपल्याला बाहेरून बाजारातून आणावं लागेल. कृषी सेवा केंद्रावर मिळते ते, तिथून ते आणावं लागेल. हे दोन्ही तिन्ही गोष्टी जास्तीत जास्त एक दीड महिन्याच्या अंतरात आपल्याला सर्व खायला मला याला मिळतात, वापरायला मिळतात. आता ही तुळस जी आहे ही आपल्या देवासाठी किंवा आपल्या याच्यासाठी खूप आपण हे मानतो. ते या तुळशीचं रोप तयार कसं करावं? या तुळशीला लावल्यानंतर एक दीड महिन्याने तिला मंजुरे येतात. ते मंजुरे ज्यावेळेस सुकायला लागतात तुळशीला त्यावेळेस ते काढून घ्यायचे. ते काढल्यानंतर ते थोडेसे उन्हात सुकू द्यायचे एक दोन दिवस, चार पाच दिवस. ते सुकल्यानंतर आणखी जर तुम्ही टाकले तर त्यांची तुळस आणखी तयार होते. त्यांचे लहान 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 हे तयार होतात रोपटे. ते रोपटे आपण दुसऱ्या ठिकाणी लावले ते त्याचं खूप मोठं झाड होते.
बरं, टोमॅटोचं काय? टोमॅटोबद्दल सांगा जरा काही.
टमाट्याचं मार्केटला बी पण मिळते, नाही तर आपल्या इथं जे आपण टमाटे आणतो विकत त्यातलं त्यामधलं जे बी निघते ते पण आपण लावू शकतो. पण या प्र-, टमाट्याचं प्रोसिजर थोडं वेगळं आहे. टमाट्याचं रोप तयार झाल्यानंतर त्याचं जर प्लांटेशन केलं दुसऱ्या ठिकाणी तुमच्याच परसबागेमध्ये, ते मोठं एक टिच्चूभर झाल्यानंतर सहा सात इंच झाल्यानंतर ते उप हे काढून घ्यायचं आणि दुसऱ्या ठिकाणी शिफ्ट करायचं. त्यामुळे त्याची जी उंची आहे ती एकदम वाढणार नाही, ते थोडंसं म-, लहान राहील आणि त्याला जास्त टमाटे लागतील. त्याच्यामुळे ती पण आपण परसबागेमध्ये त्याचा उपयोग घेऊ शकतो. ते लावल्यानंतर टमाटे याला जास्त तरी पंधरा ते वीस दिवस लागतात. त्याला फुले येतात पहिले, त्यानंतर त्याला फळ लागतात. पंधरा वीस दिवसात त्याला फळं बारीक बारीक लागतात. एक महिन्यापर्यंत तुम्हाला ते खायला येऊन जातात. याच्यामध्ये दोन प्रकार आहेत. एक छोटे टमाटे, त्याला आपण आमच्या मराठी भाषेमध्ये बीर वांगी म्हणतो आमच्या इकडे, आणि एक मोठे टमाटे.
हम्म हम्म.
त्यानंतर आपल्या परसबागेमध्ये आपण बटाटा पण लावू शकतो. बटाट्याचं प्रोसिजर असे आहे, परसबागेमध्ये एखादा मोठी जर जी कुंडी असेल त्या कुंडीमध्ये माती टाकायची. पण आपल्या इथे जे बटाटे आपण आणतो याला चांगले कोंब आलेले असतात, तर त्या कोंबाला कमीत कमी पन्नास ग्रॅमच्या वर तो कोंब राहिला पाहिजे. असं पन्नास ग्रॅमच्या वर त्याला कापून घ्यायचं. तर ते दोन दिवस तीन दिवसपर्यंत आपल्या एखाद्या ओल्या फडक्यामध्ये बटाटे दोन तीन दिवस आपल्या ओल्या फडक्यामध्ये ठेवायचे. त्यामुळे त्याला चांगले कोंब येतात. ते कोंब आपल्याला पन्नास साठ ग्रॅमच्या वर बी असलं चालते. त्याचं असं कापून घ्यायचे ते, आणि जो कोंब वर आहे तो असा त्या मातीमध्ये टाकून त्याच्यावर थोडीफार माती टाकायची. आणि ते माती टाकल्यानंतर त्याला ज्यावेळेस कोंब येतात तो कोंब चा-, सहा इंच झाल्यानंतर त्याला असं मातीचं आवरण द्यायचं, कारण ते तम-, आलू जे आहेत ते खाली लागतात, बटाटा जो आहे तो खाली लागतो. त्यामुळे त्याला जास्तीत जास्त जेवढी भर दिल्या जाईल आपल्याच्यानं, त्याच्यामध्ये थोडी मोठी हे घ्यायची कुंडी, त्याच्यामध्ये जास्तीत जास्त जेवढी भर दिल्या जाईल तेवढे बटाटे तुम्हाला जास्त लागतात. हे बटाटे जास्तीत जास्त तुम्हाला दोन ते अडीच महिन्यापर्यंत काढायला येऊन जातात. त्यानंतर आणखी तुम्हाला सांगतो, परसबागेमध्ये आपल्याला लसूण पण लावता येते. आपल्या घरी जो आपण लसूण आणलेला असतो याच्या पाकळ्या काढायच्या. परसबागेमध्ये एक छोटीशी लहानशी कुंडी किंवा थोडी मोठी कुंडी असली तरी तीन तीन चार चार बोटाच्या अंतराने याची लागवण करायची. हे लागवण केल्यानंतर याला मस्त कोंब येतात. आपण जे लसण, आमच्या इकडे लसणाची पात म्हणतो आपण, त्या गाज गाजराचा आपण जे हे करतो चटणी, त्याच्यामध्ये त्याची पातीचा उपयोग करतात, त्यानंतर भाजीमध्ये उपयोग करतात. त्या लसणाला कमीत कमी तीन महिने चार महिने लागतात. खाली त्याला असे गाठे येतात, जसे आपण बाजारामधून आज विकत आणतो तशा सगळे गाठे तयार होतात खाली. पण याला बी थोडंसं मातीचं हे द्यायचं, एकदम जास्त नाही द्यायचं, थोडंसं द्यायचं, त्याच्यामुळे ते जमिनीमध्ये गाठे तयार होतात. म्हणजे ज्या ज्याप्रमाणे आलू जमिनीमध्ये होतात त्याप्रमाणे लसूण पण जमिनीमध्ये होते. ह्या ह्या जेवढ्या गोष्टी आहेत ह्या आपण परसबागेमध्ये लावू शकता.
यानंतर आपण आपल्या परसबागेमध्ये मिरची पण लावू शकता. मिरची जी आपल्या इथं वाढलेली सुकलेली मिरची जी येते तिचे ज्या आतमधले बिया निघतात त्या बिया का घेतल्यानंतर परसबागेमध्ये अशा थोड्या थोड्या टाकून द्यायच्या कुंडीमध्ये. त्या कुंडीमध्ये टाकल्यानंतर ते जवळजवळ नऊ इंच दहा इंच एक फुटापर्यंत होईपर्यंत त्याला उपटून घ्यायचं. ते उपटून दुसऱ्या ठिकाणी त्याची लागवण करायची परसबागेमध्ये दुसऱ्या कुंडीमध्ये, कारण त्याला लवकर फलधारणा होते आणि आपण जर असंच ठेवलं तर याला फलधारणा लवकर होत नाही किंवा कमी होते, म्हणून त्याचं प्लांटेशन करावंच लागते मिरचीचं. तर ते मिरची तुम्हाला जास्तीत जास्त दोन महिन्यात दीड महिन्यात तुम्हाला ते खायला त्याच्या त्याला पहिले फुलं लागतात, त्यानंतर त्याला मिरची तयार होते. तर तुम्ही हे परसबागेमध्ये करू शकता. त्यानंतर आणखी बरेचसे आहेत, तुमच्याजवळ जर जागा अवेलेबल असली तर आपण फ्लावर, पत्तागोबी, फुलगोबी हे पण सुद्धा आपण परसबागेमध्ये लावू शकता. याचं पण आपल्याला बियाणं विकत आणून याचं पहिले रोप तयार करावं लागते. ते रोप तयार केल्यानंतर एक फुटापर्यंत किंवा नऊ दहा इंच होईपर्यंत त्याचं त्याचं दुसऱ्या ठिकाणी प्लांटेशन करावं लागते आणि त्यानंतर त्याला चांगलं फूल पडते. ह्या दोन्ही तिन्ही गोष्टी अशा आहेत, ह्या निरा साध्या सोप्या आहेत, पण आपल्याला त्या माहीत नसल्यामुळे आपण त्या घरी करू शकत नाही. नाही तर हे दररोजच्या वापराच्या ह्या आहेत भाजीपाला आपल्याला, तर ह्या तुम्ही आपल्या परसबागेमध्ये जरूर लावा.
छानच.
आपण आता परसबागेमध्ये राई पण घेऊ शकतो. त्याला काही लोक मोहरी म्हणतात, काही राई म्हणतात. बारीक बारीक दाणे असतात याचे. हे जे मार्केटमधून आल्यानंतर हे पण आपण टाकले तर ही पण चांगली निघतात, याची भाजी चांगली लागते. राई आपण परसबागेमध्ये लावू शकतो.
मोहरीचं बी कधी उगवतं? त्याला म्हणजे रुजवून त्या किती दिवसानंतर ते उगवेल?
मोहरीचं झाड जवळजवळ त्या झाडाला तयार व्हायला तीन महिने पाहिजे. त्याला शेंगा लागल्यानंतर त्याचे सर्व पाने पिवळे पडतात त्या मोहरीच्या झाडाचे. ते मोहरीच्या झाडाचे पानं पिवळ्यानंतर पिवळे पडल्यानंतर आपल्याला ते उपटून घ्यायचे किंवा कापून घ्यायचे, पण त्याच्या छोट्या छोट्या अशा जुळा बांधायच्या आणि त्या तीन चार दिवस उन्हामध्ये अशा सोकू द्यायच्या. त्या सोकल्यानंतर तुम्ही जर त्याला फक्त असा एक रट्टा जरी मारला हाताचा तर त्यातलं ते बारीक बारीक बियाणं सर्व पडून जाते. मग त्या त्याचा उपयोग आपण आपल्या दररोजच्या व्यवहारामध्ये, जेवणामध्ये, याच्यामध्ये घेऊ शकता.
हम्म हम्म.
यानंतर आपल्या परसबागेमध्ये कुठे जर जागा खाली असेल किंवा जास्तीची जागा असेल तर आपण भुईशेंगसुद्धा लावू शकतो, जे आपण शेंगदाणे म्हणतो हे पण आपण घरी लावू शकतो. पण याच्यासाठी आपल्याला ज्या सुकलेल्या शेंगा आहेत भुईशेंगा त्या लागतील. आपल्याला हे बाजारचे जे आपण शेंगदाणे आणतो हे चालणार नाही. तर याच्यासाठी आपल्याला शक्यतो आपल्या ज्या शेंगदा शेंगा विकत आणून आपण जर सुकवल्या घरी पंधरा वीस दिवस एक महिना, तर त्यातले जे बियाणं निघते ते बी जर आपण लावलं तर हे तुम्ही घरी परसबागेमध्ये घेऊ शकता. याच्यासाठी तुम्हाला कोणतं प्लॅन बी रोप तयार करायचं काम नाही. हे दाणे आपण चार चार एक एक टिचू टिचू अंतरावर जरी लावले पण सुकलेले चांगले हे जर लावले तर हे तुम्ही आपण परसबागेमध्ये घेऊ शकता. याला खाली मस्त शेंगा लागतात, याच्यासाठी थोडीशी माती भुसभुशीत पाहिजे, एकदम कडक मातीमध्ये हे येणार नाही. त्याच्यासाठी तेवढी हे घ्यायचे प्रिक प्रिकॉशन की ते भुसभुशीत माती पाहिजे. ह्या अशा गोष्टी आहेत, ह्या परसबागेमध्ये तुम्ही लावा.
वा, छान माहिती सांगितली तुम्ही आमच्या प्रेक्षकांना. Piyu Films तर्फे आपले खूप खूप आभार. नमस्कार.